फक्त वावा म्हणा आधी. जसं नववर्षाचं स्वागत करताना खुणवतात त्या कळ्या. बाबा म्हणा. हा, आज पहिल्यांदा आलात ना फडात, होईल सवय होईल. जसं नववर्षाचं स्वागत करताना खुणवतात त्या कळ्या आणि आम्हा कलाकारांना वाजता तुमच्या रसिकांच्या जोरदार जोरदार टाळ्या. आल्या मनापासून thank you. खरंच मनापासून खूप खूप आभार की प्रथमतः मी एकच म्हणेन की माझ्यावरती हा विश्वास ठेवलात आणि मला एवढी मोठी धुरा सांभाळायची जबाबदारी दिली तर खरंच मनापासून आणि फाउंडेशन, लरेडा हॉटेल आणि इनरव्हील क्लबचे मनापासून आभार की तुम्ही असंच प्रेम करत राहा आणि हा आशिमिक नक्कीच तुम्हाला लावणीच्या रूपातनं खूप चांगल्या चांगल्या ठिकाणी बघायला मिळेल आणि खूप चांगली कला प्रेझेंट करताना बघायला मिळेल. So thank you. मी लावणी सुंदर आहे, लावणी कुठेच वल्गर नाही आहे, लावणी खूप साजबद्धता जपलेली ही संस्कृती आहे. तर तुम्ही इथे आलात, हा लावणीचा रसिक प्रेक्षक पुन्हा नव्याने मला अनुभवत आला तर खरंच खूप मनापासून आभार. आणि कोमलने माझं भांडं ऑलरेडी फोडलंय, काय की माझं लग्न झालंय. अजून मोठं भांडं फोडलंय, माझा मुलगा आहे, तरी पण माझं तुमच्यावरती प्रेम आहेच. अहो आहात ना, जायचं नाही शेवटपर्यंत. आता पुरुषांना नाही आणली आहे. पुरुषांनी काय करायचं, बाईने नेसली की निरा वाढायचं खाली बसून. माझी बायको अजून पण सांगते, तुम्हाला खूप छान साडी दिसत, मला निरा काढून द्या. सो तुम्ही निरा काढायचे फक्त.